वाटर कॉलनी ते वीर या मार्गावर थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, हा असा वीर धरणाचा परिसर आहे, पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अशा कोणत्याही ठिकाणी मित्रांनो आपण जातो त्या ठिकाणी जरा काळजीच घेतली पाहिजे.
पुणे आणि सातारा जिल्ह्यांना विभागणाऱ्या नीरा नदीवरील वीर धरणाचा परिसर पाहण्यासाठी आज आपण निघालोय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत वीर धरण या ठिकाणी. संपूर्ण असं वीर धरणाचं बॅकवॉटर आहे आणि काही वेळातच आता आपण वीर धरणाची जी मुख्य भिंत आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. सो जाऊयात त्या ठिकाणी, चला.
पावसाळ्यात संपूर्ण निसर्ग खुलून दिसतो आणि पावसाळा म्हटलं की प्रत्येकालाच फिरण्याचा मोह काही आवरत नाही. त्यामुळे प्रत्येकजण पावसाळ्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात जाण्यास पसंती देत असतो. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. शिरवळहून लोणंदला जाताना आपल्याला वीर धरण पाहायला मिळते आणि हेच ते मित्रांनो वीर धरण. परंतु या कमानीतून आतमध्ये जाण्यासाठी परवानगी नसते. पुढे वाटार कॉलनी ते वीर या मार्गावर असणाऱ्या एका पुलावरून धरणाचा खूपच सुंदर असा नजारा दिसतो, म्हणूनच त्या दिशेने आपण जात आहोत.
बघू शकता वीर धरण.
सातारा व पुणे जिल्ह्यांच्या सरहद्दीवर वीर गावाजवळ हे धरण आहे. इसवी सन 1966 मध्ये हे धरण बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी असणाऱ्या पुलावरून वाहणाऱ्या पाण्याचं रौद्र असं रूप पाहायला मिळतं.
अच्छा लगी होईल.
वाट किती डायरेक्ट 15 मध्ये नॉनस्टॉप.
बघू शकता.
मला शिरवळच्या जत्रेमध्ये हरवलेला मित्र आज मिळाला, ते परत सापडलेला.
डिलीट करावं लागतं आता मला हे. सध्या आपण वाटर कॉलनी ते वीर या मार्गावर थांबलेलो आहोत. तर हा बघू शकता मित्रांनो, मागं आपल्याला वीर धरण पाहायला मिळतं. काही दिवसापूर्वी हा पूल मित्रांनो संपूर्ण पाण्याखाली गेला होता, पण आता जरा पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. हे बघू शकता पूर्ण मागे, आणि हा सुंदर असा परिसर आहे संपूर्ण.
सुट्टीचा दिवस म्हटलं की अनेक पर्यटक अशा निसर्गरम्य परिसराला भेट देत असतात. या ठिकाणी असणाऱ्या पुलावर संरक्षण कठडे नसल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकानेच काळजी घेतली पाहिजे. एका वेळी एकच व्यक्ती चालू शकतो असा हा पूल आहे.
चोक तुडले अजून एक मोरी.
आणि हा बघू शकता असा छोटासा ब्रिज आहे. या ब्रिजवरून आता आपण वीर धरणाच्या दरवाज्यातून जे पाणी येतं ते पाहणार आहोत. चला तर सध्या आपण या पुलावरून या ठिकाणी आलेलो आहोत आणि समोर बघू शकता मित्रांनो जवळपास 1 2 3 3 दरवाज्यातनं पाणी सोडलेलं आहे या ठिकाणी बघू शकता. हा काही वेळापूर्वी मित्रांनो आपण त्या ब्रिजवर होतो, त्या ब्रिजवरून आता आपण शूटिंग केलं होतं आणि आता आपण या ब्रिजवर आलेलो आहोत. तर मित्रांनो हा असा वीर धरणाचा परिसर आहे, जबरदस्त जबरदस्त हा असा आजचा अनुभव मित्रांनो. मागे बघू शकता वीर धरणाचे 3 दरवाजे उघडलेले आहेत, त्या 3 दरवाज्यातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुढे जाऊन बघूयात जरा.
या ठिकाणाहून धरणाचे दरवाजे अगदी स्पष्ट दिसतात.
अशा कोणत्याही ठिकाणी मित्रांनो आपण जातो त्या ठिकाणी जरा काळजीच घेतली पाहिजे, कारण आपला जीव सर्वात महत्त्वाचा आहे. हे काय व्ह्यू पुढच्या वर्षी आपण पाहू शकतो.
वीर धरणाची पाणी साठवण्याची क्षमता ही 9.81 TMC एवढी आहे.
खूपच सुंदर असा आजचा हा अनुभव मित्रांनो पाहू शकता.
या धरणाला एकूण 9 दरवाजे आहेत.
आणि हेच ते मित्रांनो वीर धरण. तर या ठिकाणाहून मित्रांनो आता आपण परतीच्या प्रवासाला निघतच होतो. तर आता मागे बघू शकता 4 दरवाजांमधून पाणी येत आहे सध्या, हे बघू शकता 1 2 3 4. पुलावरून तर जात आहोत पण पुलाच्या खाली बघितलं का मित्रांनो खूपच सुंदर अशी झाडी आहेत बघू शकता. सध्या आपण वीर धरणाच्या दरवाजाजवळ आलेलो आहोत. बघू शकता मागे दरवाजे आहेत वीर धरणाचे. आणि हा असा वीरला रस्ता जातो या ठिकाणाहून. सो जाऊयात मित्रांनो, चला. अक्षय अडके सुरला कुठे या, चला गाडी काढा.
Yes sir.
<laughs> चला. तर हे पोलीस भरतीचे प्रॅक्टिस करणारे सर्व मुलं आहेत. किती 5 किलोमीटर का? ए किरण भाई चलो.
रविवार सुट्टीचा दिवस म्हटलं की असंख्य पर्यटक वेगवेगळ्या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जात असतात. या ठिकाणी देखील आज असंख्य पर्यटकांनी गर्दी केलेली दिसून येते. तसेच पर्यटक नदीच्या किनारी येऊन पाण्यामध्ये खेळण्याचा आनंद घेताना दिसून आले.
Thank you sir, thank you so much.
नदीकिनारी असणाऱ्या एका सेल्फी पॉइंट नावाच्या स्टॉलवरती आम्ही वडापावचा आस्वाद घेतला
या या या.
आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण vir dharan या ठिकाणी येऊन जरा vir धरणाची सफर केलेली आहे. खूपच जबरदस्त असा आजचा हा अनुभव, खूपच भारी वाटलं, खूपच मजा आली मित्रांनो आज, कारण बऱ्यापैकी या ठिकाणी पाऊस वगैरे पडत होता. खूपच सुंदर असं वातावरण सुद्धा या ठिकाणचं झालेलं तुम्ही बघू शकता संपूर्ण या व्हिडिओमध्ये. तर चला तर मित्रांनो, भेटूयात असेच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.